आपण तयार केले होते फिर्यादीचे फिर्या नातेवाईक त्याच पद्धतीने जी मयत महिला आहे तिच्या घरचे नातेवाईक यांची सविस्तर विचारपूस केली त्याच पद्धतीने इतर तांत्रिक पुरावे आहेत सी असेल सी सी असेल या सर्व तांत्रिक पुराव्यांच्या आधारावरती आपण म्हणजे जवळपास एक दिवसामध्येच आपण चोवीस तासामध्ये या गुन्ह्यातील जो आरोपी आहे मुख्य आरोपी त्या नवविवाहित महिलेचा पती होता त्याला आपण अधिक सफल चौकशी केली असं त्यानं गुन्ह्याची कबुली दिली आणि इतर जे काय पुरावे आहेत याच्या आधारावरती असं निष्पन्न झालं की सदर तो गुन्हा पतीनेच केला आहे आणि याचे कारण त्या विवाहित जे नवविवाहित महिला आहे तिच्या लग्ना अगोदरचे जे काय त्या महिलेचे अनैतिक संबंध होते आणि त्या संबंधानं पतीला पडल्यामुळे पतीनं तिचा खून केलेला आहे कुठल्याही दिली होती नवऱ्याने त्याच्यामध्ये बनाव केला होता का कुठल्या पद्धतीसाठी ना डेथ कुठल्या स्पेसिफिक मी प्रेस घेण्यामागचा माझा जो उद्देश आहे जेव्हा ती घटना घडली तेव्हा असा ती प्रोजेक्ट झालं होतं की दिवसा ठेवऱ्या चोरीच्या उद्देशाने कोणीतरी त्या घरामध्ये शिरलं आणि ते शिरल्यानंतर त्या महिलेचा चोरी करण्याच्या उद्देशाने तिने काहीतरी रेजिस्ट केलं आणि त्यामध्ये त्या पैसेचा खून करण्यात आला असं ते इनिशियली म्हणजे वाटत होतं परंतु जेव्हा आम्ही घटनास्थळी गेलो हे सगळं बघितलं तेव्हा असं लक्षात आलंय की तसा तो काही प्रकार नाही आहे कारण तिथे जरी पुढे गोष्टी अस्ताव्यस्त जरी असल्या तरी कुठल्याही प्रकारची चोरी किंवा कुठल्याही प्रकारची प्रॉपर्टी लॉस आहे त्या ठिकाणी आम्हाला दर्शन आलेलं नाही त्यामुळे पुढे जेव्हा चौकशी केली तर तिच्या घरच्या इन्व्हॉल्वमेंट ह्याच्यामध्ये आणि मग अजून समोर तपासणी केल्यानंतर असं लक्षात आहे की तिचा पती कारण मुलगी ही नवमी सात महिन्यापूर्वी तिचं लग्न झालं आणि तिच्या पतीनेच तिचा खून केला आणि त्यामध्ये आम्ही नोटमध्ये पण म्हटलंय की त्यांच्या जे त्यांचे जे आहेत त्यावर संशयाच्या कारणाबद्दल त्यांच्यामध्ये वाद झाला असावा यापूर्वी पण होत होते आणि त्याची परिणीती त्या महिलेच्या खुनामध्ये झालेली आहे त्याचं एज्युकेशन काय आहे नवऱ्याचं आणि त्यांनी पहिल्यांदा जे आपल्याला सांगितलं ते काय व्हॉट वॉज दिस व्हर्जन ऑफ इन्सिडेंट आणि ह्यामध्ये आपण पती जो आहे आरोपी आहे जो कुणी आहे तो बी एस सी केमिस्ट्री झालेला आहे एम बी ए शिकलेला आहे आणि ह्यामध्ये आम्ही जी पहिले एफ आय आर जी घेतली त्या एफ आय आर मध्ये आमचा कम्प्लेरंट सुद्धा हाच आहे स्वप्नील शामराव रणपिसे वय वर्ष सव्वीस ह्यांनी ही क्रिया किंवा माझ्या माझ्या पत्नीचा कोणीतरी खून केला आणि घरात कोणतरी शिरलाय आणि अज्ञात व्यक्ती शिरलाय म्हणून अज्ञात व्यक्ती विरुद्ध अज्ञात कारणाने खून केला अशी आम्ही जी तक्रार घेतली होती त्यामध्ये अजून एक म्हणजे मीडियाच्या माध्यमातून सगळ्यांना अवगत करण्यामागचा उद्देश हा सुद्धा आहे की हा खून केल्यानंतर त्यांनी इलेक्ट्रिक शॉप सुद्धा आपल्या पत्नीला दिला सुरुवातीला असं प्रोजेक्ट करण्यात आलं होतं था की इलेक्ट्रिक शॉक देण्यात आला आणि अत्यंत त्या सदर महिलेचा झाला ही सुद्धा काही लोकांनी शंका उपस्थित केली होती त्या दिवशी कि त्याच्यावर काही शारीरिक आणि लैंगिक अत्याचार त्या स्त्रीवर झालेले आहेत का तर ह्या सगळ्या आज चार दिवसांनंतर आम्ही जेव्हा आपल्या समोर येतोय तर ह्या सगळ्या गोष्टीची आम्ही शहानिशा दिशा केलेली इथे इलेक्ट्रिक शॉक सुद्धा त्या पतीनेच म्हणजे जो खुनी आहे त्यानेच तिला दिलेले आहे आणि त्या संदर्भाने त्याने कबुली दिली आहे आणि त्या महिलेवर कुठल्याही प्रकारचा लैंगिक अत्याचार वगैरे ही घटना घडत असताना झालेला नाही हा ह्याबद्दलचा आमच्याकडे डॉक्टरचा अभिप्राय सुद्धा ओके काय काम करतो त्याच्यामध्ये कलेक्शन करतो आणि कॉम्प्युटर क्वालिटी चेक करण्याचे खूप काम करतो आणि बीएससी आणि एमबीए असं ओके मॅडम मिरम यू